नमस्कार विद्यार्थी मित्रांनो, SEBC प्रमाणपत्राबद्दल मागील काही दिवसापासून टेक्निकल एरर ऑनलाईनला येत होता. संबंधित जिल्हाधिकारी, तहसील ऑफिस किंवा सेतू कार्यालयामध्ये या संदर्भातल्या सूचना न आल्यामुळे SEBC प्रमाणपत्र मिळत नव्हतं. काही जिल्ह्यामध्ये काही अंशी सुरुवात झालेली होती, पण अजूनही काही जिल्ह्यात सुरुवात नव्हती. पण आता जर आपण बघितलं तर SEBC प्रमाणपत्र आता बऱ्याच जिल्ह्यांमध्ये मिळायला सुरुवात झालेली आहे, इव्हन दो मिळत आहे. सो जे जे विद्यार्थी SEBC प्रवर्गातनं फॉर्म भरू इच्छिता किंवा त्या प्रवर्गात बसतात त्या विद्यार्थ्यांनी याचा फायदा नक्की करून घ्या. याचा फायदा काय होतो तुम्हाला मी थोडक्यात सांगतो. तुम्ही जर ओपन कॅटेगरीमध्ये असाल, ओपन मराठांसाठीच हे मराठा आरक्षण म्हणजेच SEBC लागू आहे, बाकी विद्यार्थ्यांना लागू नाही. दुसरा मुद्दा, तुम्ही जर हे आरक्षण घेतलं तर दहा टक्के ज्या जागा त्यांच्यासाठी राखीव असणार आहे त्या जागा तुम्हाला एक्स्ट्रा मिळणार आहे. ओपन जनरलच्या जागा जर मिळतात तुम्हाला किंवा समांतर आरक्षणच्या ओपन मधल्या जागा मिळतात तुम्हाला, पण ह्या परत एक्स्ट्रा जागा तुम्हाला कॉम्पीट करायला मिळतात, म्हणजे याचा फायदा होणारच आहे. सो आरक्षण घेणं हा फायद्याचीच गोष्ट आहे. जर तुम्हाला सर्टिफिकेट नाहीये किंवा काढता येत नाही तर आता लवकर जा, कारण सर्टिफिकेट सुद्धा तुम्हाला लवकर मिळत आहे. रिसेंटली राज्यसेवेचा फॉर्म भरून झालाय किंवा पोलीस भरतीचा फॉर्म भरण्याची प्रोसेस चालू आहे. पंधरा एप्रिल पर्यंत पोलीस भरतीची डेट आहे. सो या ठिकाणी फॉर्म भरताना सुद्धा SEBC उमेदवारांना मराठा आरक्षण जर घ्यायचं असेल तर नक्कीच फायदा होणार आहे. बारा तेरा दिवसात तुम्हाला सर्टिफिकेट मिळणार आहे. मी तुम्हाला विथ प्रूफ दाखवतो सोलापूरच्या जिल्हाधिकारी काय म्हटल्यात. SEBC मराठा आरक्षण किती दिवसात मिळतं आणि फॉर्म भरताना काय लागणार आहे याबाबत सुद्धा नोटिफिकेशन आलं, ते पण नीट लक्षात घ्या. आता बघा, बिफोर तिकडे जाण्यापूर्वी पोलीस भरतीची तुम्ही जर तयारी करत असाल, जे विद्यार्थ्यांसाठी आपल्याकडे premium live plus recorded batch, live plus recorded batch आहे, जी की एक हजार एकशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये तुम्हाला मिळणार आहे. सो लगेच अप्लाय करा. ignite academy च्या बॅच, ignite academy च्या ऍपवर जा आणि डायरेक्ट परचेस करा. दुसरं, तुम्हाला जर रेकॉर्डेड बॅच पाहिजे असेल तर पोलीस भरतीची सेम फॅकल्टी फक्त रेकॉर्डेड आहे, नऊशे नव्याण्णव प्लस जीएसटी मध्ये ही पण अवेलेबल आहे. आणि पोलीस भरतीची तयारी करत असताना पोलीस भरतीचा हा महत्वाचा ट्रिकी ठोकळा आहे, तो सुद्धा तुम्हाला मिळतो इथे साडेतीनशे रुपयात. आणि वन लाइनर जीएस संदर्भात हे एक बुक आपलं आहे, ते मिळते तुम्हाला एकशे पंचवीस रुपयात. सो लगेच हे पुस्तक सुद्धा आपल्या ऍपच्या माध्यमातून तुम्ही ऑर्डर करू शकता किंवा ऑनलाईन प्लॅटफॉर्मवर सुद्धा ऑनलाईन करू शकता किंवा जवळच्या तुमच्या शॉपमध्ये पण अवेलेबल आहे. आणि जाऊया मुख्य मुद्द्याकडे. बघा, हे प्रसिद्धी पत्रक आहे एकवीस मार्च दोन हजार चोवीस. हे प्रसिद्धी पत्रक एमपीएससीचं आहे. मागच्या व्हिडिओत पण मी तुम्हाला दाखवलं होतं. यांनी सांगितलंय जरी हा फॉर्म भरून झाला असेल तरी सुद्धा एमपीएससीतल्या ज्या विद्यार्थ्यांनी फॉर्म भरला आहे त्यांना जर आरक्षणाचा फायदा घ्यायचा असेल तर त्या उमेदवारांना लगेच आरक्षण संदर्भातलं सर्टिफिकेट म्हणजेच SEBC प्रमाणपत्र काढायला लगेच अप्लाय करून द्या, कारण याचा फायदा तुम्हाला होणार आहे. कारण एमपीएससी सुद्धा तुम्हाला स्पेशल विंडो देऊन कदाचित हा ऑप्शन ओपन करणार आहे. सो आता जाऊन अप्लाय करा, सर्टिफिकेट काढून घ्या. SEBC सर्टिफिकेट काढत असताना ऍट ए टाइम तुम्हाला दोन गोष्टी मिळतात. एक म्हणजे SEBC सर्टिफिकेट पण मिळतं आणि दुसरं म्हणजे तुम्हाला एनसीएल म्हणजे नॉन क्रिमिनल सुद्धा मिळतं. एक वर्षच व्हॅलिडिटी असणार, दोन्ही असणार आहे. सो दरवर्षी काढण्याची प्रोसेस आहे. सो लगेच तुम्ही जाऊन अप्लाय करा. या संदर्भात काय काय डॉक्युमेंट लागतात, एक तर सेतू कार्यालयात व्हिजिट करून त्यांच्याकडनं घ्या किंवा माझा पाठीमागचा व्हिडिओ आहे तो व्हिडिओ एकदम व्यवस्थित बघा, त्यात मी सगळं डिटेल्स सांगितलेलं आहे. ह्या सगळ्या गोष्टी नीट लक्षात घ्या. हे बघा, हे एमपीएससीचं म्हणणं आहे, आम्ही तुम्हाला परत चान्स देणार आहे. त्यानंतर पुढे जर बघितलं तर आजची बातमीच बघा, मराठा तरुणांना बारा दिवसात मिळणार SEBC चे प्रमाणपत्र. आता हे कोणी म्हटलेलं आहे? हे सोलापूरच्या निवासी उपजिल्हाधिकारी आहेत मनीषा कुंभार मॅडम यांनी सांगितलं की आम्ही बारा तेरा दिवसात मुलांना देत आहे. सो पोलीस भरतीची तयारी करणाऱ्या विद्यार्थ्यांना पंधरा तारीख लेस लास्ट आहे. सो त्यांना हे सर्टिफिकेट मिळू शकतं आणि जरी नाही मिळालं तर काय प्रोसेस आहे ते पण मी तुम्हाला सांगतो. सो यांचं म्हणणं काय बघा, सोलापूर जिल्ह्यातील सामाजिक व शैक्षणिक मागास वर्गांसाठी आरक्षण अधिनियम दोन हजार चोवीस या अंमलबजावणीच्या अनुषंगाने जात प्रमाणपत्र व नॉन क्रिमिनल प्रमाणपत्र काही दिवसात वितरित केली जात आहेत. त्या दृष्टीने सर्व तहसीलदारांना सूचना केल्या असून अर्जाची संख्या जास्त असल्यास विशेष मोहीम देखील हाती घेण्यात येणार आहे. सो चांगली गोष्ट तुम्हाला सर्टिफिकेट मिळत आहे. त्यांनी आतापर्यंत तीनशे सत्तावीस सर्टिफिकेट दिलेले पण आहे SEBC चे, त्यांनी तालुका आणि हे पण सांगितलंय. दुसरं, हे सर्टिफिकेट देण्यासाठी त्यांना जात प्रमाणपत्र द्यायचं म्हटलं तर साधारणतः पंचेचाळीस दिवस लागतात, बरोबर, ऑफिशियल पंचेचाळीस दिवस लागतात आणि नॉन क्रिमिनलला तीस दिवस लागतात. पण आता तुम्हाला हे सर्टिफिकेट तुम्हाला तात्काळ देण्याची व्यवस्था त्या जिल्हाधिकाऱ्यांनी केलेली आहे. सो लगेच जाऊन अप्लाय करा. आता हे सोलापूर सांगितलंय, सो इतर जिल्ह्यात पण तुम्ही जाऊन विनंती केली तर ते सुद्धा लवकर तुम्हाला देण्याचा प्रयत्न करतील, ज्याचा फायदा तुम्हाला कदाचित राज्यसेवेला आणि तुम्हाला पोलीस भरती सध्या फॉर्म आहेत त्यांना होणार किंवा अजून काही फॉर्म सुटणार आहे त्याच्यासाठी सुद्धा याचा फायदा होऊ शकतो. सो लगेच जाऊन अप्लाय करा आणि सर्टिफिकेट जॉईन करा. आता बघा, पोलीस भरती संदर्भात एक स्पेशल नोटीस आली होती. बघा, ही स्पेशल नोटीस काय सांगते, तुम्हाला SEBC प्रमाणपत्र मिळत नव्हतं म्हणून त्यांनी डेट वाढवून दिली पंधरा एप्रिल पर्यंत. त्यात त्यांनी हे पण सांगितलंय, जरी या दिनांकापूर्वी म्हणजे पंधरा एप्रिल ह्या दिनांकापूर्वी जर तांत्रिक अडचणीमुळे प्रमाणपत्र मिळालंच नाही तुम्हाला, तर त्यांनी एक ऑप्शन दिलाय काय, अर्जाची पोचपावती आवेदन अर्ज सादर करावा. म्हणजे तुम्ही अर्ज केला आहे त्याची पोचपावती जी असते ती जर तुमच्याकडे असेल तर त्याचा त्याची माहिती भरून सुद्धा तुम्ही SEBC आरक्षण घेऊ शकता. सो पोलीस भरतीच्या विद्यार्थ्यांना जर ऍट the end पंधरा तारखेपर्यंत नाहीच मिळालं तर बिफोर that G receipt असते, तुम्ही अप्लाय केल्याची रिसिप्ट जी असते ना, ती रिसिप्ट जर तुम्ही अपडेट करून ते टाकली तरी चालणार. फक्त डीव्हीच्या वेळेस, म्हणजे जेव्हा पोलीस भरतीचं फायनल कदाचित हा वर्ष संपेल कदाचित, तेव्हा डीव्हीला मात्र सर्टिफिकेट लागणार आहे. सो आता जाऊन ही प्रोसेस करून टाका. याला काय काय डॉक्युमेंट लागतात दोन तीन दिवसात सगळे जमा करा आणि प्रोसेस कंप्लीट करा. याचा फायदा तुम्हाला होणार आहे. मी नेहमी सांगतो, आरक्षणाचा फायदा जर होत असेल तर नक्की आरक्षण घ्या, त्या संदर्भातले डॉक्युमेंट जमा करा, याचा फायदा होईलच. जाता जाता परत एकदा सांगतो की या संदर्भात काय काय डॉक्युमेंट लागतात याचा व्हिडिओ ऑलरेडी मी बनवलेला आहे, आपल्या युट्यूब चॅनलवर तुम्ही जाऊन चेक करा.
त्याच्यामध्ये प्लेलिस्ट आहे, प्लेलिस्टमध्ये जाऊन तुम्ही मराठा आरक्षण संदर्भातले हे व्हिडिओ टाकलेले आहे, चार पाच व्हिडिओ ते व्यवस्थित बघा. काही अडचण आहे तर ह्या व्हिडिओच्या कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. आणि जाता जाता अजून एक सांगू इच्छितो, या संदर्भात ignite academy बॅचेस चालू झालेले आहेत. बरेच मुलं आतापर्यंत एनरोल आहेत, चांगल्या पद्धतीने ते पुढे पुढे चाललेले आहेत. सो तुम्हाला सुद्धा ही संधी आहे, लाईव्ह प्लस रेकॉर्डेड बॅच आहे जी की एक हजार एकशे नव्याण्णव पर्यंत तुम्हाला लगेच उपलब्ध आहे. आणि जर रेकॉर्डेड बॅच पाहिजे असेल तर नऊशे नव्याण्णव रुपयात तुम्हाला उपलब्ध आहे. सेम फॅकल्टी तुम्हाला असणार, फक्त ही लाईव्ह आहे, ही रेकॉर्डेड आहे. ज्याला आपण प्रीमियम बॅच म्हणतो आणि याला रेकॉर्डेड बॅच म्हणतो. या संदर्भातले बुक्स पण आपल्याकडे अवेलेबल आहे. या संदर्भात तुम्ही डायरेक्ट खाली दिलेल्या स्टोर लाईनच्या नंबरला कॉल करून सुद्धा विशेष माहिती घेऊ शकता. अजून काही शंका असेल तर नक्की कळवा. तुर्तास इथेच थांबतो. व्हिडिओ आवडला तर लाईक करायला विसरू नका, चॅनल सबस्क्राईब करा, कारण तुमच्या मनातील प्रश्नांची उत्तरं म्हणजेच ignite academy. धन्यवाद.